पुणे पिंपळे गुरव कोटपुरम चौकात स्विफ्ट डिझायरवर कोसळले झाड, कारचे नुकसान, जीवितहानी टळली. पुणे पिंपळे गुरव परिसरातील कोटपुरम चौकात स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 MH 9068 ह्या क्रमांकाची कार जात असताना चौकात असलेले वडाचे झाड, 100 वर्षे वयाचे झाड जीर्ण झाले असल्याने कारवर कोसळले. ह्या कारचे मध्ये मोठे नुकसान झाले असून जीवितहानी टळली आहे. ह्यामुळे काही काळ रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली असून स्थानिक नागरिकांच्या तथा अग्निशमन दलाचे जवान व सांगवी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल, पोलीस ठाण्याचे हवालदार प्रकाश शिंदे, सचिन कांबले, वाहतूक विभाग पोलीस निरीक्षक राजाराम काफडे तथा परिसरातील आमदार शंकर जगताप यांचे PA Girish Kamble व समाजातील कार्यकर्ते संजय मराठे, सुरेश सकट, सखाराम रेडेकर यांनी जखमींना रुग्णालयात दाखल करून महानगरपालिकेकडे परिसरातील जीर्ण झालेल्या झाडांची विल्हेवाट लावण्याची केली मागणी. प्रतिनिधी राकेश बेहेरे पाटील.